G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
जी टीव्ही महाराष्ट्र न्यूजची बैठक संपन्न. G T V Maharashtra news चॅनलच्या मराठवाड्यातील प्रतिनिधींची अठ्ठावीस जुलै रोजी नांदेड येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यशवंतराव चव्हाण सेंटर, मुंबई केंद्र, नांदेड येथे जी टीव्ही महाराष्ट्र न्यूज बैठकीस उपस्थित झालेल्या सर्व तालुका तसेच जिल्हा प्रतिनिधी म्हणून नेमणूक करण्यात आलेल्या प्रतिनिधींना नियुक्तीपत्र व I card संपादक श्री गोविंद देशमुख यांच्या हस्ते वाटप करण्यात आले व चॅनलच्या अटी शर्ती आणि काम करण्याची पद्धत यांचेही मार्गदर्शन देण्यात आले. मुख्य मार्गदर्शक यशवंतराव चव्हाण मुंबई केंद्र नांदेडचे सचिव आणि समाजसेवक शिवाजीराव गावंडे यांनी सर्वप्रथम पत्रकारांना मार्गदर्शन करून पत्रकार कसा असावा, आपले चॅनलची प्रगती कशा प्रकारे करावी आणि कशी करेल याच्याबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी झी टीव्ही महाराष्ट्र न्यूजचे संचालक चैतन्य देशमुख, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी विशाल देशमुख, परभणीचे जिल्हा प्रतिनिधी शांतीलाल शर्मा, मुखेड तालुका प्रतिनिधी बालाजी साधू, भोकर तालुका प्रतिनिधी ज्योती सरपाते, कळमनुरी तालुका प्रतिनिधी कामाजी अंभोरे, वसमत तालुका प्रतिनिधी शेख एजाज, आखाडा बाळापूरचे प्रतिनिधी संतोष जाधव, हिंगोली प्रतिनिधी नागेश पांचाळ यांच्यासह प्रमुख उपस्थिती म्हणून समाजसेवक शिवाजी गावंडे उपस्थित होते. नागेश पांचाळ, Zee TV Maharashtra news प्रतिनिधी, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.